नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. 11 जानेवारी 2024 रोजी ही मार्गशीर्ष महिन्यातली अमावस्या आलेली आहे. या दिवशी गुरुवार आलेला आहे आणि याचबरोबर अमावस्या देखील आलेली आहे. आता आपल्या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रताचे उद्यापन ज्यांचेही करायचे राहिलेले असेल त्यांनी ह्या गुरुवारी अमावस्येच्या दिवशी आपल्या व्रताचे उद्यापन हे करायचे आहे. याचबरोबर या अमावस्येच्या दिवशी आपल्याला अत्यंत प्रभावी आणि साधा सोपा उपाय करायचा आहे. बघा, आपल्याला झोपण्यापूर्वी इथे दही भात ठेवायचा आहे. यामुळे बघा तुमचे 3 पिढ्यांचे पितृदोष हे नाहीसे होणार आहे. तुमच्या घराची जर का प्रगती थांबलेली असेल तर तुमच्या घराची प्रगती व्हायला चालू होणार आहे. अतिशय साधा सोपा पण प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय आपण या अमावस्येच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. उपाय हा आपल्याला संध्याकाळी झोपण्यापूर्वी करायचा आहे. हा उपाय तुम्ही फक्त संध्याकाळी झोपण्यापूर्वीच करू शकतात. त्याचप्रमाणे हा उपाय तुम्ही प्रत्येक अमावस्येच्या दिवशी देखील करू शकतात. तुमच्या घरात लहान मुलं असतील, किरकिर करत असतील, त्यांना नजरदोष होत असेल, घराची प्रगती थांबलेली असेल, पतीची, नवऱ्याची, मुलांची प्रगती ही थांबलेली असेल तर तुम्ही या सर्व गोष्टींसाठी हा उपाय ह्या अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. उपाय काय करायचा आहे बघा, तर त्या अगोदर तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. अमावस्येच्या दिवशी बघा आपल्याला भरपूर असे उपाय आणि सेवा ह्या करायच्या असतात. अमावस्येच्या दिवशी आपण काय काय महिलांनी घरात सेवा करायच्या आहेत, उपाय करायचे आहेत याविषयीचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, ते व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. गुरुवारी अमावस्या आलेली आहे. या दिवशी हा उपाय आपल्याला संध्याकाळी झोपण्यापूर्वी करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे. हे तांदूळ तुम्हाला न धुता तुम्हाला हे तांदूळ तसेच शिजवायचे आहेत. बघा, मूठभर तांदूळ घ्यायचे आहे. पाण्याने न धुता आणि मीठ न घालता हा भात आपल्याला शिजवायचा आहे. हा भात शिजून झाल्यानंतर तुम्हाला हा भात एका वाटीमध्ये किंवा एखाद्या प्लेटमध्ये किंवा पत्रावळीमध्ये किंवा द्रोणमध्ये किंवा एखाद्या वहीच्या पुष्ठ्यावरती तुम्हाला हा भात काढून घ्यायचा आहे. आता ह्या उपायासाठी तुम्हाला हा भात सेपरेट वेगळा शिजवायचा आहे. घरात तुम्ही खाण्यासाठी जो भात करणार आहात तो भात आपल्याला ह्या उपायासाठी वापरायचा नाहीये. तुम्ही भात एका वाटीत किंवा द्रोणमध्ये किंवा एखाद्या पुठ्ठ्यावर काढल्यानंतर या भातावर तुम्हाला थोडंसं हळदी कुंकू टाकायचं आहे. काळे तीळ असतील तर थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे आणि तुम्हाला 2 चमचे दही घालायचं आहे. बघा, या भातावर तुम्हाला 2 चमचे दही घालायचं आहे. त्यानंतर हा भात तुम्ही तुमच्या घराच्या दक्षिण दिशेच्या भिंतीला थोड्या वेळ ठेवायचा आहे. तुम्ही ठेवण्यासाठी एखादं टेबल घ्या, खुर्ची घ्या किंवा काहीतरी कशावर तरी तुम्हाला हा भात थोड्या वेळासाठी ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला दक्षिण दिशेकडे तोंड करून उभं राहायचं आहे आणि आपल्याला नमस्कार करून ओम पितृदेवाय नमः असं तुम्हाला 11 वेळा बोलायचं आहे. बघा, यामुळे जर का आपल्याला काही पितरांचा त्रास असेल, दोष असेल तर तो दोष निघून जातो. यासाठी आपल्याला दक्षिण दिशेकडे तोंड करून या भाताला किंवा त्या दिशेकडे तोंड करून नमस्कार करून ओम पितृदेवाय नमः असं 11 वेळा म्हणायचं आहे. याचबरोबर जर का तुम्हाला काही पितृदोष असतील, पितरांचे त्रास असतील तर तुम्हाला त्यांची क्षमा प्रार्थना करायची आहे आणि त्यांना तुम्हाला नमस्कार करायचा आहे. तुमच्यावर, तुमच्या घरावर, कुटुंबावर त्यांचा कृपा आशीर्वाद असावा अशी प्रार्थना तुम्हाला त्यांना करायची आहे. बघा, अमावस्येच्या दिवशी जर का आपण आपल्या पितरांसाठी असा दही भात ठेवला आणि त्यांच्याकडे जर का आपण प्रार्थना केली तर बघा आपले पितृदोष देखील नाहीसे होतात. त्यानंतर हा दही भात आपल्याला उचलायचा आहे, आपल्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि आपल्या घरातील सर्व भिंतींना टच करायचा आहे. जेवढे रूम असतील तुमच्या घरात, जेवढ्या भिंती असतील तेवढ्या सर्व भिंतींना हा भात तुम्हाला टच करायचा आहे. यानंतर बघा, जर का तुमच्या घरात एखादी खूप आजारी व्यक्ती असेल, काही करून जर का तिला बरं वाटत नसेल किंवा कोणाला नजर दोष, बाहेरची बाधा झालेली असेल तर अशा व्यक्तीवरून तुम्ही हा दहीभात 7 वेळा उतरवायचा आहे. बघा, 7 वेळा हा दहीभात उतरवायचा आहे. उतरवत असताना कोणाशीही बोलायचं नाही. हा उपाय करत असताना आपल्याला कोणाशीही बोलायचं नाही. शक्यतो तुम्ही सर्व व्यक्ती झोपल्यानंतर हा उपाय करा, म्हणजे तुम्हाला मध्ये कोणी टोकणार देखील नाही. त्यानंतर बघा, ज्या व्यक्तीवरून आपण हा 7 वेळा भात उतरवला, हे उतरवून झाल्यानंतर हा दही भात आपल्याला आपल्या बाथरूममध्ये ठेवायचा आहे. बघा, आता प्रत्येकाच्या घरात सेपरेट बाथरूम असतं, सेपरेट टॉयलेट असतं आणि संध्याकाळी आपण शक्यतो बाथरूमचा हा वापर करत नाही, त्यामुळे तुम्हाला हा दही भात बाथरूममध्ये ठेवायचा आहे. बाथरूममध्ये जर का खिडकी असेल तर तुम्ही हा दही भात बाथरूमच्या खिडकीवर ठेवू शकतात आणि यानंतर तुम्हाला हे बाथरूमचा दरवाजा लावून घ्यायचा आहे. आता ज्यांच्या बाथरूमला दरवाजा नाही त्यांनी नाही लावला तरी चालेल. ज्यांचं बाथरूम एकच असेल आणि त्यांना ते यूज करायचं असेल तर तुम्ही हा भात तुमच्या बाथरूमच्या खिडकीवर ठेवा आणि त्यानंतर तुम्ही हे बाथरूम यूज करू शकतात. बघा, आता जर का याला पर्याय नसेल तर काही हरकत नाही, तुम्ही ते बाथरूम यूज करू शकतात. आता सकाळी सर्वात अगोदर तुम्हाला उठायचं आहे. अंघोळ करायच्या आधी तुम्हाला तुमच्या बाथरूममध्ये जायचं आहे. बाथरूमचा दरवाजा खोलून तुम्हाला हा दहीभात घ्यायचा आहे आणि यानंतर हा दहीभात घेऊन तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर जायचं आहे. आता घराच्या बाहेर जाताना तुम्हाला मगभर एका बादलीमध्ये पाणी ठेवायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा दही भात घेऊन तुमच्या घराच्या बाहेर जायचं आहे. जिथेही मोकळी जागा असेल, जिथे कोणी जात येत नसेल, उखरीडा असेल अशा ठिकाणी तुम्हाला हा दही भात ठेवायचा आहे आणि तिथून तुम्हाला मागे न बघता परत निघून यायचं आहे. जाताना आणि येताना तुम्हाला कोणाशीही बोलायचं नाही, येताना तुम्हाला मागे फिरून बघायचं नाही आहे आणि हे सर्व करत असताना तुम्हाला श्री स्वामी समर्थांचा जप करायचा आहे. बघा, घरामध्ये देखील तुम्ही हा दही भात तुमच्या घरातील भिंतींना टच करत असताना देखील तुम्हाला श्री स्वामी समर्थ या नामाचा जप करायचा आहे. आता हा दहीभात ठेवून आल्यानंतर तुम्ही घरी आल्यानंतर तुम्हाला सर्वात अगोदर तुमचे पाय धुवायचे आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या घरामध्ये यायचं आहे आणि यानंतर तुम्ही आंघोळ करायची आहे. बघा, अत्यंत साधा सोपा पण अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय तुम्ही प्रत्येक अमावस्येला करू शकतात. तुमच्या घरात जर का कटकटी, भांडणं, नजरदोष किंवा प्रगती तुमच्या घराची थांबलेली असेल तर तुम्ही या पद्धतीने हा उपाय प्रत्येक अमावस्येला करून बघा, तुम्हाला याचा फायदा हा नक्कीच होईल. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.